नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील श्लोकातल्या श्री विष्णूंच्या नावांचा अर्थ आपण समजून घेत आहोत. या भागात 9व्या श्लोकात आलेल्या श्री विष्णूंच्या नावांचा अर्थ आपण जाणून घेणार आहोत. ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुराधर्षः कृतज्ञः कृतिरात्मवान्. 74वं नाव ईश्वरः. या आधीच्या 8व्या श्लोकातील ईशान या नामात जो ईश हा मूळ धातू आला आहे तोच ईश धातू ईश्वर या नामात सुद्धा आहे, ज्याचा अर्थ आहे सत्ता चालवणे, सामर्थ्यशाली असणे. ईश्वराची सर्व विश्वावर सत्ता आहे. 75वं नाव विक्रमी. विक्रमी म्हणजे विक्रम करणारा, पराक्रम करणारा. विश्वरचना हा परमेश्वराचा विक्रम आहे. ही विश्वरचना हा परमात्म्याचा एकट्याचा आविष्कार आहे. 76वं नाव धन्वी. धन्वी म्हणजे धनुर्धारी. परशुराम आणि राम अवतारात श्री विष्णू धनुर्धारी म्हणजे धन्वी आहेत. परमात्मा विष्णूंच्या धनुष्याचं नाव शारंग आहे, म्हणून शारंग धन्वा, शारंग पाणी असंही विष्णूला म्हटलं जातं. 77वं नाव मेधावी. मेधा म्हणजे उत्कृष्ट स्मरणशक्ती असलेली बुद्धी, ही ज्याच्यापाशी आहे तो मेधावी. मेधाविन असा मूळ शब्द आहे. सृष्टीतील सर्व क्रिया तो जाणतो, अर्थात या सर्व क्रियांचा कर्ताही तोच आहे. 78वं नाव विक्रमः. पराक्रम हे ज्याचं स्वरूप आहे. वी म्हणजे पक्षी गरुड. जो गरुडावर बसून क्रमण करतो तो विक्रमः. क्रमण म्हणजे संचार करतो, विहार करतो.
79वं नाव क्रमः. क्रमचा अर्थ आहे ओलांडणं. यात एक प्रकारे गती आहे, क्रमण करणं. सृष्टी ही कालक्रमाने विशिष्ट पद्धतीत बदलत असते. मागचा क्षण या क्षणाला नसतो, या क्षणाचा अनुभव पुढच्या क्षणाला नसतो. हा अविरत क्रम चालू आहे तो परमात्म शक्तीनेच, म्हणून क्रमः हे नाव. उत्पत्ती, स्थिती, लय, जन्म, मृत्यू, पुनर्जन्म हाही एक क्रमच आहे. 80वं नाव अनुत्तमः, म्हणजे ज्याच्यापेक्षा उत्तम असं अन्य कोणीही नाही. 81वं नाव दुराधर्ष. दुराधर्ष म्हणजे ज्याचं नियमन करता येणं शक्य नाही. परमात्मा अव्यक्त स्वरूपात असल्यामुळं त्याचं नियमन करता येणं शक्य नसतं. सर्व सृष्टीचं नियमन परमात्म्याच्याच अधीन आहे. 82वं नाव कृतज्ञ. कृत म्हणजे केलेलं कृत्य आणि ज्ञ म्हणजे जाणणारा. पापपुण्यात्मक कर्माचं ज्ञान असणारा परमात्मा आहे. त्यामुळं भक्तानं भक्तिभावानं थोडं जरी त्याला संतुष्ट केलं तरी त्याची जाणीव ठेवून त्याला भरभरून सुख देणारा, म्हणून हे नाव कृतज्ञ. 83वं नाव कृतिः. कृतिः म्हणजे कर्म, क्रिया. प्रत्येक जीवाच्या हालचालींचं अधिष्ठान भगवंतच आहेत, कारण प्रत्येक जीवात जे चैतन्य आहे ते परमात्म्यामुळेच आहे. हा कृती या नावाचा अर्थ आहे. 83 आणि 84 ही दोन्ही नावं संधियुक्त शब्दात आहे. कृतीही आणि पुढचं शेवटचं नाव आत्मवान. 84वं नाव आत्मवान. या श्लोकातलं हे शेवटचं नाव. आत्मवान म्हणजे स्वतःच्या महानतेमध्ये स्थिर असणारा, संपन्न असणारा, श्रेष्ठत्व, ऐश्वर्य, दिव्यत्व, भव्यता हे ज्याचं स्वरूप आहे आणि मन, बुद्धी, अहंकार यावर त्याचं नियंत्रण आहे तो आत्मवान.
या 9व्या श्लोकातील ईश्वर, विक्रमी, धन्वी, मेधावी, विक्रम, क्रम, अनुत्तम, दुराधर्ष, कृतज्ञ, कृती आणि आत्मवान अशा एकूण 11 नावांचा अर्थ आपण जाणून घेतला. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? काही शंका असल्यास कमेंटमध्ये विचारा. तुमच्याकडे काही अधिक माहिती असली तर ती शेअर करा. भगवान श्री विष्णूंच्या नामस्मरणाचा आनंद आपण घेऊया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.